श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो आपण आपल्या समर्थ क्रिएटिव्ह या यूट्यूब चॅनलवरती नेहमीच नवनवीन विषय हे घेत असतो. आज आपण जो विषय घेणार आहोत तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही पाहिलं असेल की आपण आजूबाजूला आपल्या आजूबाजूला अनेक आपले मित्र असतात, परिवार असतात आणि आपण ज्यावेळेस आपली प्रगती होते, आपल्याला यश मिळतं, त्यावेळेस काही लोकांची मानसिकता ही आपल्याबाबत बदलते. याच विषयावरती आज आपण या ठिकाणी बोलणार आहोत. तर लोक जळतात आपल्यावर, तेव्हा समजायचं की आपण योग्य मार्गावर आहोत. हा आज हा विषय मांडण्यामागचा हेतू हाच आहे की तुम्ही आणि आपण ह्याचा किती विचार करणार आहोत. इतरांच्या जळण्यामुळं आपण आपली प्रगती थांबवणार आहात का? लक्षात ठेवा, काही लोक हे जळणारच. तुम्ही त्यांच्याशी कितीही चांगलं वागा, कितीही प्रामाणिक राहा, तरी त्यांच्या मनातील आकस ही तुमच्याबद्दलची कमी होणार नाही. आपण नाती जपतो, मैत्री जपतो, पण काही लोक हे आपल्याला गृहीत धरतात. हा आपलाच आहे, कुठे जाणार आहे, ह्या समजुतीतून ते आपल्याशी वागतात. मित्रांनो, मैत्री असो किंवा नातं, भावनिक ओलावा हा दोन्ही बाजूला असायला हवा, नाहीतर त्या नात्यामध्ये श्वास गुदमरतो आणि जिथं ओलावा नाही तिथं न थांबलेलं कधीही चांगलं. तुमची प्रगती, तुमचं पुढं जाणं काही लोकांना सहन होत नाही, त्यांना ते पटत नाही, त्यांना तुम्ही नशिबान वाटता, पण त्या नशिबामागचं तुमचं कष्ट, तुमचा त्याग, तुमचा संघर्ष पाहण्याची त्यांची कुवत नसते. हालाकीच्या परिस्थितीमध्ये तुम्ही शिक्षण घेता, नोकरी मिळवता, घर घेता, गाडी घेता आणि त्यामुळं त्यांचा इगो दुखावला जातो, कारण काही नसताना तुम्ही इथपर्यंत पोहोचलेला असता आणि हा प्रश्न अशा प्रस्थापित लोकांच्या पचनी पडत नाही. पहा ना, डॉक्टरांचा मुलगा डॉक्टर होतो, शिक्षकाचा मुलगा शिक्षक होतो किंवा एखाद्या नेत्याचा मुलगा नेता होतो. तर हे ज्यांची झालेली प्रगती ह्या लोकांना पचते, ते त्यांना समजून घेतात की हे असंच होणार आहे. पण ज्यावेळेस काहीच नसतं एखाद्या व्यक्तीकडं आणि त्यातून तो प्रगती करतो तेव्हा त्याची ही प्रगती अशा लोकांना पाहवत नाही, त्यांचं दुखणं सुरू होतं. म्हणून लक्षात ठेवा, जे तुमच्यासोबत आलेत ते तुमचे मावळे आणि ज्यांना तुमची प्रगती पाहवत नाही ते आपोआप गळून गेलेले कावळे. मित्रांनो, जळणाऱ्यांना जळू द्या. तुम्ही स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. तुम्ही कोणी तुमच्याबद्दल गोंधळ निर्माण करेल, कोणी तुमची बदनामी करेल, पण ते तुम्हाला हरवू शकत नाही, कारण तुम्ही पुढे जाणार आहात आणि तुम्हाला अजून खूप पुढे जायचं आहे. मित्रांनो, ह्या पोस्टचा उद्देश हाच होता की तुम्ही ह्यांचा विचार करण्यापेक्षा आपल्या प्रगतीकडे लक्ष द्यावं. तर अशा नवनवीन पोस्टसाठी आपल्या ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे आपल्या मित्रांना पाठवा. तर चला, श्री स्वामी समर्थ मित्रांनो.